भारत माता की, भारत माता की जय श्रीराम. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या मान्य चित्राताई वाघ यांचं मी आपले जिल्ह्याचे आदरणीय खासदार संजय काका पाटील यांच्या आमच्या कुटुंबाच्या वतीनं मी अतिशय मनपूर्वक स्वागत करते. इथं उपस्थित असलेल्या आमच्या मंगलताई वाघ, स्वातीताई शिंदे, उषाताई दशवंत आणि इथं उपस्थित असलेल्या गीतांजलीताई ढोरपे पाटील आणि माझ्या सुनबाई सौभाग्यवती शिवानीताई पाटील, कुणाचं अनावधानानं जर राव नाव राहून गेलं असलं तर माफी मागते. खरं सांगायचं झालं तर ताई, तुम्ही या जिल्ह्यात खरं सांगायचं झालं तर गेल्या दहा वर्षात कधी झाला नाही एवढा विकास या दहा वर्षात झाला. गेल्या सात वर्षामध्ये जसं शिवानीताईंनी तुम्हाला सांगितलं, खासदार कोण आहे ते माहीत नव्हतं आणि या जिल्ह्याचे पाणीदार खासदार म्हणून ज्यांचे आपण नाव घेतो त्या आदरणीय खासदार काकांनी जतपासून आपल्या आमच्या तासगाव कवठेमहांकाळचा जो पूर्व भाग वंचित होता पाण्यापासून, तिथपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम केलं आणि ह्या सांगलीतील जनतेनं त्यांना पाणीदार खासदार म्हणून पदवी दिली. तर या पलूस तालुक्यामध्ये सुद्धा जे आपण अतिशय आपलं दत्तस्थान आहे त्या औदुंबरला जायला आपल्याला अठ्ठ्याऐंशी कोटीचा पूल आपण निर्माण केला आणि त्याचं एक महिन्याभरापूर्वी आपण उद्घाटन केलं. भुवनेश्वरवाडीला असू दे, जे देवीचं स्थान आहे तिथं सुद्धा आपण कोट्यावधी निधी दिला. या पलूस तालुक्यामध्ये जवळजवळ बावीस ते पंधरा कोटी डीपीडीसीतून असू दे, खासदार काकांच्या माध्यमातून असू दे, एवढा मोठा निधी आपण इथं आणला. ह्या तुम्ही ज्या एवढ्या महिला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात बघतोय ताई, ह्या सगळ्या महिला आपल्या नरेंद्र आपले भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कामामुळे बाहेर पडले. त्या अगदी लहान बाळापासून वृद्ध माणसांकडे अतिशय काळजी घेतली. कुठलाही घटक यात वंचित राहिलेला नाही. वन रँक वन पेन्शन असू दे, बेटी बचाव बेटी पढाओ योजना असू दे, कुठलाही घटक यामध्ये वंचित राहिलेला नाही. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो ताई, या जिल्ह्यामध्ये जेव्हा आदरणीय खासदार काका काम करत होते, अतिशय पाण्याचं दुर्भिक्ष असलेला आमचा हा जिल्हा होता. पण शेतकऱ्याच्या बांधा बांधापर्यंत पाणी पोहोचवावं, महिला भगिनींना पाणी जे आपल्या धुण्या भांड्याचं काम असतं अगदी जवळचं, त्याला सुद्धा आपलं पाणी नव्हतं. त्यासाठी आपल्या आदरणीय काकांनी खासदारकी पणाला लावली आणि जी म्हैसाळ टेंभू योजना आहे त्याची सुप्रभा आणली. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आमच्या तासगाव कवठेमहांकाळला सुद्धा पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष होतं. मान्य प्रभाकर बाबा माझा मुलगा यांच्या मार्फत सुद्धा आपण अतिशय चांगले प्रयत्न केले गेले आणि या जिल्ह्यामध्ये आपण पाणी आणलं गेलं. ताई, या जिल्ह्यातून कधी नव्हे ते चार राजमार्ग दोन राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेचं चौपदरीकरण झालं आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जे आपल्याला मोठं काम दिलं होतं की ज्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात आला, ते हे सगळं आपलं जे काम आहे ते सगळं आपल्या मोदी साहेबांच्या कृपेमुळे आपल्याला झालंय. कुठलाही घटक वंचित राहिलेलं नाही. तुम्हाला अर्ध तिकीट झालं सगळ्या महिलांना आणि वृद्ध माणसांना तर साठ वर्षांनंतर सुद्धा आपण मोफत तिकीट दिलंय. म्हणजे एवढ्या चांगल्या योजना तळागाळात राबवायचं काम आदरणीय खासदार काकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं. अठरा अठरा चोवीस चोवीस तास आज राबतात का आदरणीय खासदार काका. मला सांगायला एक खासदार पत्नी म्हणून अभिमान वाटतोय. आपल्याला असं वाटत असतं की आपला माणूस आपल्या घरी असावा, पण ज्या आदरणीय खासदार काकांनी खासदारकी पणाला लावून त्या सांगली जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम केलंय. महिला सक्षमीकरणाचं काम असू दे, कुठलंही काम या जिल्ह्यामध्ये राहिलेलं नाही. मला सांगायला अभिमान वाटतोय, गेल्या दहा वर्षापूर्वी मी ज्या वेळेस प्रचारात तुमच्याकडे येत होते, पाण्याचा अतिशय प्रश्न दुर्भिक्ष होता. प्रत्येक महिलेनं हा माझ्याकडे मांडला आणि आदरणीय खासदार काकांच्या माध्यमातून ह्या पाण्याच्या योजना असू दे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून असू दे, पंतप्रधान ग्राम पंतप्रधान सडक योजनेमधून असू दे, अतिशय चांगला निधी आदरणीय खासदार काकांनी आणला आणि दळणवळणाचं साधन उपलब्ध केल्यामुळं जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आदरणीय काकांनी मोदी साहेबांच्या मार्फत केलं असं म्हणायला हरकत नाही. आदरणीय मोदी साहेबांनी ज्या योजना आपल्या राबवल्या त्या सगळ्या तळागाळात राबवायचं काम आमचं आज पूर्ण झालं म्हणायला हरकत नाही. त्या योजना तळागाळात गेल्या. गेले दीड महिना झाला आम्ही तालुक्यात जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आज आम्ही हळदी कुंकू होते, पण महिलांचा अतिशय प्रचंड उत्साह आहे. आणि खरं सांगायचं तर ह्या तुमच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. आज आपल्या चित्राताईंनी अतिशय दोन हजार चौदा पासून त्यांनी सुरुवात केली. असं म्हणतात एक स्त्री एक स्त्रीच्या पाठीमागे उभा राहिली तर काय करू शकते. मला चित्राताईंच्या विषयी खरंच अभिमान वाटतोय. ताईच्या सासूबाईंनी त्यांना आज बाहेर काढलं आणि त्यामुळं एक स्त्री जर स्त्रीच्या पाठीमागं काय करू शकते तर ते आपण आज मान्य चित्राताईंच्या रूपाने आज बघतोय. खरं सांगा मला खूप अभिमान वाटतोय. या जिल्ह्यामध्ये आदरणीय ताई आज आल्या, आपण मनापासून इथं आला, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि या कार्यक्रमाचं पुढचं भाषण आपल्या ताईंचं असेल. मी एवढंच बोलते, इथून पुढच्या काळात सुद्धा आपण अतिशय चांगले उपक्रम राबवू. तुमचा आशीर्वाद सदैव आदरणीय खासदार काकांच्या पाठीशी, प्रभाकर बाबांच्या पाठीशी कायम राहू दे. आपण अनेक चांगले कार्यक्रम घेऊ आणि या जिल्ह्याचा जो चेहरा नवरा बदललाय आणखी चांगले आपण काम करू. या आदरणीय काकांच्या मार्फत एक खासदार पत्नी म्हणून खासदार काकांच्या मार्फत तुम्हाला मी एक वचन देते. मी इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.